शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी तुमचा मित्र अविनाश मेमाने, memane krushidip या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, काही शेतकऱ्यांनी आता पौर्णिमा व्हाईट आणि पौर्णिमा येलो या शेवंतीच्या लागवडी केलेल्या आहेत. बरेच शेतकरी फोन करतात, काही शेतकरी एस एम एस करतात की आम्हाला शेवंती पिकामध्ये जे पहिले एक महिनाभर जे व्यवस्थापन आहे, व्यवस्थापन सांगा. बऱ्याच वेळा काय होतं की शेवंतीमध्ये पहिले एक महिन्यामध्ये मर विल्टिंगचा प्रॉब्लेम हा शेवंतीमध्ये जास्त होत असतो. अशा वेळी शेतकरी चुका काय करतात, त्याचं व्यवस्थापन कसं केलं पाहिजे, त्याला कोणकोणत्या आळवण्या केल्या पाहिजेत, आळवणी करताना कोणत्या बुरशीनाशकाचा वापर केला पाहिजे, कोणत्या ज्या औषधे आहेत त्या औषधांचा वापर केला पाहिजे, अशा असंख्य प्रश्नांचा वेध आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तत्पूर्वी जे शेतकरी बांधव आपल्या चॅनलवर नवीन असतील त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा, म्हणजे ज्या ज्या वेळेस मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल ते सर्वप्रथम आपल्याला पाहायला मिळतील. चला तर मग सुरुवात करूया. शेतकरी मित्रांनो, चालूमध्ये तुम्ही पाहिलं आता बऱ्याच शेतकऱ्यांनी शेवंतीची लागवडी केलेली आहे, पौर्णिमा व्हाईट आणि पौर्णिमा येलो. महत्त्वाचा विषय की बाबा पौर्णिमा व्हाईटचा शेवंतीचा लागवडीचा हंगाम आहे एक जुलै ते तीस सप्टेंबर, म्हणजे एक जुलैपासून तीस तीस सप्टेंबरपर्यंत तुम्ही कधीसुद्धा पौर्णिमा व्हाईट आणि पौर्णिमा येलो या शेवंतीची लागवड करू शकता. हा झाला लागवडीचा हंगाम. दुसरी गोष्ट, फुले येण्याचा कालावधी कधी? फुले येण्याचा कालावधी म्हटलं शेतकरी मित्रांनो एकशे दिवसापर्यंत याची फुलं काढणी जातात, म्हणजे थोडक्यात चार महिन्यामध्ये बा पौर्णिमा व्हाईट शेवंती आणि पौर्णिमा येलो शेवंती चालू होत असते. त्यामुळे बरेच शेतकरी जुलै महिन्या महिन्यामध्ये लावतात, काही शेतकरी ऑगस्टमध्ये, काही शेतकरी फार एंडिंगला सप्टेंबर महिन्यामध्ये सुद्धा शेवंतीची लागवड करत असतात. शेवंतीची लागवड काही शेतकरी मल्चिंगवर करतात, काही शेतकरी विदाऊट मल्चिंग शेवंतीची लागवड करतात. शक्यतो बरेच शेतकरी काय करतात, थंडी असल्यामुळं थोडा मल्चिंगचा वापर शेवंतीमध्ये केला जातो. पण बऱ्याच वेळा काय होतं की पहिले पंधरा दिवस एक महिना शेवंतीमध्ये जो मर रोगाचा प्रादुर्भाव आहे, विल्टिंगचा प्रादुर्भाव हा शेवंतीमध्ये जास्त येत असतो. त्याचं ज्यावेळेस शेतकरी मित्रांनो तुम्ही व्यवस्थापन करताय, महत्त्वाचा विषय घ्या की बाबा ज्यावेळेस तुम्ही मल्चिंग व्यवस्थित बसवताय तर मल्चिंगमध्ये जो आपण खड्डा म्हणतो त्या खड्ड्यामध्ये काय वाफ तयार होते आणि कधी कधी टेम्परेचर ऑक्टोबर हीटमध्ये सुद्धा जी वाफ आहे ही रोपाला लागल्यानंतर सुद्धा रोपे जात असतात. दुसरी गोष्ट, ज्या हानिकारक बुरशी, त्यामुळे तुमचा फुजारियम असेल, पीटीएम असेल, फायटोप्तर, म्हणजे खालनं ज्या हानिकारक बुरशींचा प्रादुर्भाव आहे, प्रादुर्भाव झाल्यानंतर जो मरीचा प्रादुर्भाव आहे हा मरीचा प्रादुर्भाव तुमच्या शेवंतीमध्ये तुम्हाला जाणवत असतो. आणि तिसरी गोष्ट, पाणी व्यवस्थापन. पहिले एक महिनाभर शेवंतीमध्ये ज्यावेळेस तुम्ही पाणी व्यवस्थापन करताय तर पाणी व्यवस्थापन करत असताना महत्त्वाचा विषय की बाबा शेवंतीची कटिंग असते ते काय तुमचं बियाण्यापासून बनलं नाही, जसं कलिंगडाचं बी असेल, बाकी मिरचीचं बी असेल, त्या बी ट्रेमध्ये बनवलं जातं, नंतर त्याला जरा मुळांची चांगली ग्रोथ ही ग्रोथ झालेली असते, नंतर ते तुम्हाला लागवडीसाठी देतात. पण शेवंतीमध्ये काय असतं, ऑलरेडी कटिंग असते, काडी असते, काडीला थोडी मुळं फुटलेले असतात कोकोपीटमधनं, आणि नंतर तुम्हाला ते लागवडीसाठी दिल्यानंतर पहिले एक महिनाभर त्याला ज्यावेळेस तुम्ही पाणी व्यवस्थापन करताय तर अत्यंत कमी पाणी द्यायचं, दहा मिनटं पंधरा मिनटं, दोन दिवसांनी, तीन दिवसांनी, चार दिवसांनी, जशी तुमची जमिनीचा वापसा येतोय, तुमच्या जमिनीची जशी कंडिशन आहे त्यामध्ये काहींच्या लाल जमिनी आहेत, काहींच्या काळ्या जमिनी आहेत. काळ्या जमिनीमध्ये वापसा लवकर येत नाही, लाल जमिनीमध्ये, तांबट जमिनीमध्ये वापसा लवकर येतो. म्हणजे वा वापसा कंडिशन दरवेळेस चेक करा आणि नॉर्मल पाच मिनटं, दहा मिनटं, पंधरा मिनटं त्याला पाणी सोडा. पहिले एक महिनाभर जास्त पाण्याची गरज नाही. मी आळवणी आळवणीमध्ये तुम्ही जे पाणी देताय ते सुद्धा पाणी कधी कधी त्यामध्ये पुरेसं होत असतं. त्यामुळं शेवंतीमध्ये मर मर होण्याचं महत्त्वाचा विषय आला की त्याला पाणी व्यवस्थापन. बरेच शेतकरी रात्रभर दिवसभर त्याला पाणी सोडतायत, मल्चिंग तुमचा बेड आहे, बेड पूर्ण ओला करून घेतायत आणि मग त्याचा परिणाम आपल्याला असं होतं की बाबा रोपांची मर ही मर शेतकरी मित्रांनो जास्त होत असते. शेतकरी मित्रांनो, ज्यावेळेस आपण शेवंतीमध्ये आळवणी करणार आहे तर आळवणी करता आळवणी करणे म्हणजे काय की डायरेक्ट रोपाच्या बुडावर बुडाजवळ आपण तीस ते चाळीस पन्नास मिलीपर्यंत आपण जे औषध आहे औषध ओतणार आहे. आता जी पहिली ड्रिंचिंग आहे शेवंतीमध्ये पहिल्यांदा थोडीशी कडक ड्रिंचिंग घ्यायची. त्यामध्ये आपण समजा तुमचं अर्धा एकर क्षेत्र असेल आणि तुम्ही काही तीन चार हजार कलम लावली असतील तर त्यामध्ये अडीचशे ग्रॅम ॲलेट आणि अडीचशे ग्रॅम ह्युमिक ॲसिड डायरेक्ट बुडाजवळ त्याच्या आळवणी केली, तुम्हाला जो मरीचा प्रादुर्भाव आहे शेतकरी मित्रांनो, मरीचा प्रादुर्भाव जाणवणार. त्या त्याचप्रमाणे तुम्ही ब्ल्यू कॉपर आणि ह्युमिक ॲसिडसुद्धा वापर करू शकता. म्हणजे ब्ल्यू कॉपर एक पाचशे ग्रॅम आणि एक अडीचशे ग्रॅम ह्युमिक ॲसिड डायरेक्ट बुडात तुम्ही आळवणी केली तरी तुम्हाला जो मर रोगाचा प्रादुर्भाव आहे हा मर रोगाचा प्रादुर्भाव शेतकरी मित्रांनो शेवंतीमध्ये जाणवणार नाही. फक्त पहिल्या एक महिनाभर पाणी एक पाच ते दहा मिनिटं अगदी पाणी म्हणजे नॉर्मल गरज असते, पाणी अजिबात जास्त शेवंतीला पहिले एक महिने लागत नाही. मग पाणी व्यवस्थापनावर तुम्ही व्यवस्थित त्याचं मॅनेजमेंट करा आणि तुम्ही त्या शेवंतीमध्ये जो मर रोग येतो त्याच्यावर तुम्ही नक्कीच शेतकरी मित्रांनो नियंत्रण मिळवू शकता. शेतकरी मित्रांनो, <clears throat> ज्यावेळेस आपण शेवंतीमध्ये दुसरी आळवणी करणार आहे तर दुसऱ्या आळवणीमध्ये पहिल्यांदा मी सांगितलं होतं की ॲलेट आणि ह्युमिक किंवा तुमचं ब्ल्यू कॉपर आणि ह्युमिक ॲसिड तीन नंबर सांगितलं तुम्हाला, रोको पावडर किंवा ह्युमिक ॲसिड तुम्ही ड्रिंचिंग करू आळवणी करू शकता. आणि दुसऱ्या आळवणीमध्ये आपण फुटव्यासाठी किंवा जी रोपं जातात विल्टिंगचा प्रॉब्लेम होऊ नये म्हणून आपण <clears throat> चांगली वाढ होण्यासाठी व्हेजिटेटिव्ह त्यामध्ये आपण सदाबहार फ्लावर स्पेशलचा शेतकरी मित्रांनो किटचा वापर करतोय. आणि या किटचे जे रिझल्ट आहेत शेतकरी मित्रांनो अप्रतिम रिझल्ट आहे. पहिले जे आपण ट्रायल घेतला होता त्यामध्ये रिझल्ट चांगले आले. आणि पहिल्या आळवणीपासून म्हणजे दुसरी जी आळवणी म्हणजे शेवंती असेल, झेंडू असेल, कापरे असेल, जी काही बा बाकीची फुलपिकं आहेत त्यामध्ये आपण दुसऱ्या ड्रिंचिंगमध्ये दुसऱ्या आळवणीमध्ये आपण सदाबहार फ्लावर स्पेशलचा किटचा वापर करतोय. आणि पुढच्या आठवड्यामध्ये तुम्हाला एक नेक्स्ट व्हिडिओ येईल बाबा फुटव्यांची संख्या कशी झाली, त्याला रिझल्ट कसे आले, सेकंड सुद्धा आपला व्हिडिओ येणार आहे. आणि आपण पहिले जे व्यवस्थापन आहे शेवंतीमध्ये. तर जे शेतकरी मध्ये शेतकरी फ्ला सदाबहार फ्लावर स्पेशल किट परचेस करतील किंवा घेतील, आपण हे किट महाराष्ट्रातील सर्वच फुल उत्पादक शेतकऱ्यांना उपलब्ध करून दिले. मी ऑल महाराष्ट्रात तुम्हाला जर तुम्हाला हे किट मागवायचं असेल, स्क्रीनवर नंबर दिला आहे, कंपनीचा नंबर दिला, त्यांच्याशी तुम्ही संपर्क करू शकता आणि महाराष्ट्रात तुम्ही घर बसल्या कुठे बी हे किट मागू शकता. दुसरी गोष्ट, जे शेतकरी सदाबहार फ्लावर स्पेशल किट परचेस करतील त्यांना शेवंतीचं संपूर्ण शेड्यूल खताचं, म्हणजे पहिले एक एक दिवसापासून लागवडीपासून ते अगदी पार नव्वद शंभर दिवसापर्यंत त्याचं खत व्यवस्थापन कसं करायचं, संपूर्ण मार्गदर्शनाचा चार्ट आपण त्या शेड्यूलमध्ये देणार आहे. शेतकरी मित्रांनो, सदाबहार फ्लावर स्पेशल किट याच्यामध्ये काही संजीवक वापरले की जी फुटव्यासाठी चांगली काम करतात, व्हेजिटेटिव्ह ग्रोथसाठी काम करतात. आणि महत्त्वाचा विषय आला की बाबा लहानपणी जर तुम्हाला फुटव्याची संख्या चांगली व्यवस्थित मेंटेन झाली शेवंतीमध्ये तर तुम्हाला जे प्रोडक्शन म्हणतो शेतकरी मित्रांनो, हे प्रोडक्शन चांगलं येत असतं. दुसरी गोष्ट महत्त्वाचा विषय घ्या की बाबा कोणत्या वनस्पतीमध्ये मुख्य अन्नद्रव्य, मुख्य अन्नद्रव्य तुमचा नायट्रोजन, फॉस्फरस, पोटॅश आणि दुय्यममध्ये तुमचा कॅल्शियम, मॅग्नेशियम आणि सल्फर, तसेच तुमची सूक्ष्म अन्नद्रव्ये zinc, ferrous, magnesium, molybdenum, boron म्हणजे मँगॅनीज. म्हणजे जशी ही मुख्य अन्नद्रव्य असतील, दुय्यम अन्नद्रव्य असतील, सूक्ष्म अन्नद्रव्य असतील, त्याचबरोबर त्यामध्ये तुमचा काही संजीवकांसुद्धा जर तुम्ही वापर केला शेतकरी मित्रांनो फुलशेतीमध्ये फुटव्याच्या अवस्थेमध्ये, कळीच्या अवस्थेमध्ये, तर तुम्हाला फुटव्याची संख्या ह्या सदाबहार फ्लावर स्पेशल किटमुळं चांगली मिळणार आहे. आणि दुसरी गोष्ट, याचा वापर तुम्ही गुलाब, गुलछडी, शेवंती, आस्टर, झेंडू सर्व फुलपिकामध्ये करू शकता. आणि त्याच्याबरोबर आपण शेतकऱ्यांना एक शेड्यूल देतोय, म्हणजे जे शेतकरी जे किट परचेस करणार आहे त्यांना आपण तुम्ही तुमचा गुलाब असेल तुम्हाला गुलाबाचं शेड्यूल भेटणार आहे, तुमची शेवंती असेल तुम्हाला शेवंतीमध्ये खत व्यवस्थापन कसं करायचं, तुमचा आस्टर असेल आस्टरमध्ये खत व्यवस्थापन कसं करायचं, म्हणजे जे जे तुमच्याकडे पिकं आहे त्याचं आपण शेड्यूल शेतकऱ्यांना खत व्यवस्थापनाचं त्यामध्ये देणार आहे. शेतकरी मित्रांनो, स्क्रीनवर नंबर दिलेला आहे आणि ही किटाची किंमत आहे, आपण अर्ध्या एकरामध्ये ड्रिंचिंग करतोय, पाच हजार कलम आहे अर्ध्या एकरासाठी पौर्णिमाचं, आणि त्यामध्ये दोनशे लिटर पाणी करून आपण डायरेक्ट बुडामध्ये त्याची आळवणी करतोय. आणि पुढच्या आठवड्यामध्ये तुम्हाला एक व्हिडिओ येईल, ह्याच प्लॉट तुम्हाला व्हिडिओ दाखवेन का बा फुटवे संख्या किती मेंटेन झाली, त्यामुळे फुटवे किती निघले, संपूर्ण मार्गदर्शन memane krushi या युट्यूब चॅनलवर शेतकरी मित्रांनो वेळोवेळी आपलं असतंच. दुसरी गोष्ट, किटची जी किंमत आहे अकराशे नव्याण्णव प्लस तुम्हाला महाराष्ट्र कुठे मग नव्याण्णव रुपये तुम्हाला ट्रान्सपोर्टचे चार्जेस, म्हणजे बाराशे नव्याण्णव तुम्हाला घरपोच हे सदाबहार फ्लावर स्पेशल किट शेतकरी मित्रांनो कंपनीने उपलब्ध केलेलं आहे. दुसरी गोष्ट, बरेच शेतकरी बाबा या किटामध्ये काय, शेतकरी मित्रांनो इम्पोर्टेड जी संजीवक आहेत, इम्पोर्ट जी मटेरियल वापरलं म्हणजे अशी संजीवक वापरली की बाबा जी फुटव्यासाठी चांगली काम करतात, त्यामध्ये जी तुमची शाखी वाढ असेल, कळ्यांची संख्या असेल, फुटवे संख्या चांगल्या पद्धतीने मेंटेन करते. त्यामध्ये बऱ्याचशा ट्रायल झाल्या, तुमचा गुलाब असेल, गुलचडी असेल, शेवंती असेल, सर्वच पिकामध्ये चांगल्या ट्रायल झाल्या आणि रिझल्ट आले. आणि शेतकऱ्यांनी हे किट महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांसाठी अगदी घर बसल्या उपलब्ध केलेलं आहे. स्क्रीनवर नंबर त्यांच्याशी तुम्ही संपर्क करा आणि घर बसल्या सदाबहार फ्लावर स्पेशल किट तुम्ही मागू शकता. मित्रांनो, memane krushi आमच्या युट्यूब चॅनलवर फुलशेती संदर्भात संपूर्ण मार्गदर्शन उपलब्ध आहे. अगदी रोप लागवडीपासून ते अगदी काढणीपर्यंत, मग तुमचा गुलाब, गुलछडी, शेवंती, आस्टर सर्व फुलपिकाचं मार्गदर्शन आपल्या चॅनलवर उपलब्ध आहे. आणि शेतकरी मित्रांनो, वेळोवेळी आपण जसं शेतकऱ्यांमध्ये शेतकऱ्यांना प्रॉब्लेम होते फुलशेतीमध्ये, त्या टॉपिकवर आपण व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करत असतो. शेतकरी मित्रांनो, अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी अजूनही आमच्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केले नसेल, चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.